मोर्चा अगोदर एक दोन मिनट फक्त घोषणा करणार आहे आपण हा मोर्चा तो जरांग्या धनगर समाजाला गलिच्छ भाषेत बोलला त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हा मोर्चा आपण पहिल्या प्रथम आयोजित केलेला आहे सगळ्या बहुजनांनी याला पाठिंबा दिलेला आहे आपली हकेसरांचं भाषण झालं तरी सुद्धा आपण कुठून इथून हलायचं नाही जोपर्यंत पोलीस भावांना माझी विनंती आहे गुन्हा दाखल होतो आम्ही कोणी इथून उठणार नाही तुम्ही उठणार आहे का आणि बारामती तच का तर बारामतीच्या पुढे जाणलं आहे ओबीसी च आरक्षण घालवण्याचं काम बारामतीनच केलंय इथूनच रसद दिली जाते म्हणून ही रसद थांबवायसाठी आपण इथं आलो मी माऊली हळांवर इथल्या सुपुत्राला माझ पवाराला माझं नाव घ्यायलाही ना मावली हळदवर इथं असतील त्यांचे काय बगल बच्चे